व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही विविध सरकारी वेबसाईट्स व उपलब्ध सार्वजनिक स्रोतांवर आधारित आहे. ही माहिती फक्त शैक्षणिक आणि जनजागृतीसाठी आहे. कोणतीही योजना सुरू आहे की नाही याची खात्री संबंधित अधिकृत सरकारी पोर्टलवर जाऊन घ्या. Just Dinkar channel कोणत्याही सरकारी विभागाशी थेट संबंधित नाही. कृपया अर्ज करताना अधिकृत संकेतस्थळाचा वापर करा.
तुमच्याकडे काम नाही, रोजगाराची गरज आहे, शिक्षणासाठी मदत हवी आहे, मग ही माहिती तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण पाहणार आहोत 2025 साली मिळणाऱ्या सरकारी योजना, ज्या सामान्य माणसासाठी फायदेशीर ठरणार आहेत.
प्रधानमंत्री स्वरोजगार योजना, PMEGP. कोणासाठी? बेरोजगार युवक, महिला. फायदा: 50,000 रुपये ते 25 लाख रुपयापर्यंत कर्ज, 15 ते 35% सबसिडी. अर्ज कसा करायचा? kviconline.gov.in.
2. राष्ट्रीय shishyavrutti yojana, NSP. कोणासाठी? गरीब व हुशार विद्यार्थी, SC, ST, OBC व मायनॉरिटी. फायदा काय? दरमहा 1000 रुपये ते 5000 रुपये. अर्ज कुठे? scholarships.gov.in.
3. मुख्यमंत्री वृद्धापकाळ निवृत्ती योजना, राज्यनिहाय. कोणासाठी? 60 वर्षांवरील नागरिक. फायदा काय? दरमहा 600 रुपये ते 1500 रुपये पेन्शन. अर्ज: स्थानिक पंचायत, नगरपालिका कार्यालय. 4. pm kisan सन्मान निधी योजना. कोणासाठी? सर्व शेतकरी. फायदा: दरवर्षी 6000 रुपये थेट बँक खात्यात. अर्ज: pmkisan.gov.in. 5. प्रधानमंत्री आवास योजना, ग्रामीण आणि शहरी. कोणासाठी? घर नसलेले, कमी उत्पन्न असलेले लोक.
ही योजना माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली का? तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका. तुमचा प्रश्न किंवा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. मी दिनकर, पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह.